राष्ट्रवादीच्या घड्याळावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी, कोर्टात नेमकं काय घडलं तेच सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादीच्या घड्याळावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी कोर्टात नेमकं काय घडलं, ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी या सुनावणीवर काय भाष्य केलं तेच आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूयात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाबाबत आज सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाकडून दाखल याचिकेवर आज सुनावणी झाली. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात Sharad pawar यांच्या पक्षाकडून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेवर आज सुनावणी झाली. या दोन्ही बाजूचे दावे प्रतिदावे करण्यात आले. Ajit pawar गट आणि Sharad pawar गटाच्या वतीने इथे युक्तिवाद केला. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी या सुनावणीतील महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केलं. सर्वोच्च न्यायालयात काय घडलं? सुप्रीम कोर्टाचे Ajit pawar यांच्या पक्षाला पुन्हा एकदा खडेबोल सुनावले आहेत. तुम्ही जाहिराती प्रसिद्ध करा, पण पदाधिकाऱ्यांना काही गोष्टी समजल्या पाहिजेत. पक्षाच्या विश्वसनीयतेबाबत आम्हाला काही शंका नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. Ajit pawar यांच्या पक्षाकडून अवमानना झाली नाही, असंही निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं आहे. दोन्ही गटाचे दावे प्रतिदावे काय आहेत? Ajit pawar गटाचे वकील मुकुल रोहतगी यांनी काही आक्षेप नोंदवला. Sharad pawar गटाचे लोकही रोज NCP आणि घड्याळ वापरतात. Sharad pawar गटाचे लोक आजही NCPचं नाव वापरतात, असा आक्षेप Ajit pawar गटाकडून घेण्यात आलं. मुकुल रोहतगी यांनी जाहिराती दाखवल्या. Sharad pawar गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी Ajit pawar गटाने प्रसिद्ध केलेली जाहिरात दाखवत आहेत. यामध्ये सूचना कुठे आहे? अजित पवारांच्या ट्विटरवर घड्याळ चिन्ह आहे, तिथे कुठेही सूचना दिलेली नाही, असं देखील सिंघवी म्हणाले आहेत. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदेंनी कोर्टात काय झालं यावर भाष्य केलं. राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाबाबत निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाविरोधात Sharad pawar गटाचे सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या सुनावणीदरम्यान ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी चिन्ह प्रकरणात दोन्ही बाजूंना समज दिली आहे. दोन्ही पक्षांना अर्ज निकाली काढला आहे. शरद पवारांना घड्याळ चिन्ह वापरता येणार नाही, असं सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलं आहे. शरद पवारांचे काही लोक घड्याळ वापरत असल्याचा आरोप करण्यात आला. जितेंद्र आव्हाडांनी चुकीचे ट्विट करू नये अशी समज सर्वोच्च न्यायालयाने जितेंद्र आव्हाड यांना दिली आहे. अभिषेक मनु सिंघवी यांनी सांगितले की ट्विट डिलीट केले आहे. अजित पवारांनी मोठ्या जाहिराती द्याव्यात, त्यात चिन्ह निकालापर्यंत असेल असं ठळक लिहिण्यास कोर्टाने सांगितले. 19 तारखेच्या आदेशात काहीच बदल केला जाणार नाही असं न्यायालयाने दोन्ही बाजूंच्या भूमिका कार्यकर्त्यांना सांगितलं, असं देखील सिद्धार्थ शिंदे यावेळी म्हणाले आहेत. तर राष्ट्रवादीच्या घड्याळावर या संदर्भात अशी चर्चा करण्यात आली मित्रांनो सुप्रीम कोर्टामध्ये. आता या संदर्भात नवीन काही निर्णय आल्यास तो आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे, त्यासाठी विनंती आहे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.